आरशात पाहू ग. मोबाईल आहे की जवळ?
नाही नाही, आता ब्लॉग करायचं म्हणलं लागणारच ना.
जेव्हा ब्लॉग काढायचा नसते तेव्हा मोबाईलच जवळ असतो.
त्याने नाही, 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 नाही. मस्त रस्ता त्याच्यात भाकरी आणि बेसनाच्या वड्या आणि पाटवडे.
हा, एक्झॅक्टली.
अरे जबरदस्त विषय होणार आहे मित्रांनो. आधी हाताला चटके मग मिळते भाकर.
कळलं का? तो दोस्तों सो, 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 आज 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 आपके सामने.
नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे, आज आहे गुरुवार, तारीख चौदा ऑगस्ट आणि आपण आजचा व्लॉग सुरू करत आहोत. आत्ताच आपलं जस्ट ऑफिस संपलेलं आहे आणि आपण आता मस्तपैकी काहीतरी बनवणार आहोत जेवायला. माझं तर असं म्हणणं चाललंय की आपण जरा थोडंसं बाहेर जाऊ, बाहेर म्हणजे मेसला, आणि मेसला खावं. पण सुयोग भाऊ म्हणतायत की आपण काहीतरी बनवूयात, तर बघूयात आता सुयोग भाऊ काय म्हणतायत काय नाही, काय बनवायचंय, काय आयडिया विषय काय जेवायचा विषय आहे का नाही,
अरे मी तुला सांगितलं, तू पोळ्याला घेऊन ये, मी बनवतो ना, जास्त वेळ लागणार नाही.
काय बनवायचंय बनवायचं काय ते सांगा आधी.
आपण पाटोड्याची भाजी करू.
पाटवडे, त्याला किती वेळ लागतो पाटवड्याला?
होते, लवकर होते.
होतंय का? भूक लागली हो लय.
फक्त तू लसूण वगैरे निसून देतो मला, मी बनवतो पटकन.
हां, काय घेऊन आपण, चपाती का भाकरी?
त्याचसोबत भाकरी पण चांगली लागते, रस्स्याची मस्त बनवली की भाकरी मस्त लागते.
ओके मित्रांनो, असं ठरलंय आता की आपल्याला बनवायची पाटवड्याची भाजी.
तू तिथं गेल्यावर तू
पाटवड्याची कशाची असते ती, म्हणजे काय आहे, डाळीचं
पाटोळ्या तुम्ही चुनवडी म्हणता ना, चुनवडी काय म्हणता तुम्ही ते?
नाही, पाटवडी पाटवडी काय आहे म्हणजे मला नाही कळलं. ओके, ते बेसनाच्या वड्या असतात का अशा, आणि मस्त रस्ता त्याच्यात भाकरी आणि बेसनाच्या वड्या आणि पाटवडे.
बेसनाच्या वडीत काय म्हणता? हा हा हा, एक्झॅक्टली.
अरे जबरदस्त विषय होणार आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो. मित्रांनो, काल कुणाल भाऊंनी संध्याकाळी बनवलं होतं पिठलं आणि राईस, आणि ते एवढं बनवलं, त्यांना म्हटलं होतं जास्त बनवू नका, पण तरी त्यांनी जास्त बनवलं.
काय अडकलं तुझा आवाज? हम्म.
आणि तुम्ही बघू शकता हे सगळं इथे असं वेस्ट झालेलं आहे आपलं, इथे पिठलं आणि राईस, कारण सकाळी पण कोणी खाल्लं नाही, सकाळी पण सगळे गेलते ऑफिसला, ठीक आहे, आणि सगळ्यांचं ऑफिस असल्यामुळे काही वेळ मिळाला नाही कोणाला, आणि ते तसंच राहिलं आहे.
काय म्हटलं?
पण ठीक आहे, आता इथून पुढे जर लक्षात ठेवावं लागणार आहे की बाबा. तर मित्रांनो, आज आपले भांडे राहिले होते बरेच घासायचे, तर आपण आता ते काम पहिले करणार आहोत आणि मग जेवण तयार करणार आहोत. कसं आहे भाई, आधी हाताला चटके मग मिळते भाकर.
कळलं का?
म्हणजे विषय असा आहे की आधी आपल्याला आधी सगळे कामं करावे लागतात तरच आपल्याला पोटाला काहीतरी भेटू शकतो. त्यामुळे आधी भांडे घासायचे आणि मग काय असेल ते. आपल्याकडे म्हण आहेच, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. ठीक आहे ना? ते चटके समजा वेगळे असतात, पण हे पण एक चटकाच आहे. धुईचं म्हणल्यावर जरा थोडस नाही का, ला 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 ला. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. मित्रांनो, ॲज युजल आपल्याकडे काम आलं आहे लसूण सोलायचं, तर लसूण सोलून घेऊयात आपण. ओके, ओ दोन करू का एक करू? दोन लसूण घेतलेत आपण आता मस्तपैकी आणि छानपैकी असे सोलून काढूयात लसूण. तर विषय असा आहे मित्रांनो की आपण आज लसूण हे करतोय, ठीक आहे. आणि आज पाटवड्याची भाजी बनवायची आपल्याला. मग पाटवड्याची भाजी म्हटलं की ते पातळच येणार, आणि पातळ भाजी आणि मस्तपैकी चपात्या आपण आणलेल्या आहेत. भाकर तर नाही आज भेटली आपल्याला, पण ठीक आहे, चपातीसोबत आपण मस्त कुस करू आणि राईस लावूयात थोडासा. एक नंबर विषय करू. आणि त्यात आपल्याला पुढचे तीन दिवस सुट्टी आहे, तर आपला प्लॅन चाललेला आहे गावाकडे जायचा. तर बघूयात गावाकडे गेलं तर काय मग मस्तपैकी मजा असणार आहे गावाकडचं. तर मित्रांनो, आज आपण हे बनवत बनवत मस्त मैफिल रंगवणार आहोत आणि आपल्याकडे गीतकार आहेत सुयोग पोकळे आणि त्याला बीटबॉक्सिंग करणार आहे नागेश काळे. त्याचसोबत
तो दोस्तों आज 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 आपके सामने पेश करने जा रहे हैं मराठी गीत मी कशाला आरशात पाहू,
आरशात पाहू पाहू पाहू
साथ द्यायला गीतकार सुयोग पोकळे, तसेच बीट बॉक्सिंग मध्ये साथ देणारे नागेश भाऊ काळे.
काळे येत आहोत, घेऊन येत आहोत बँजो बँजो ग्रुप ग्रुप.
सुरू करूया. मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. पुढं काय आहे मला येत नाही, पुढं काय आहे मला येत नाही, फेरंग लोली लावून झाली राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग.
तर ए था ए था
लाइफ है जहाँ तंदुरुस्ती है वहाँ लाइफ
तो ये एक गाना था, एक गाना था, एक गाना. आपके एक सुंदर गीत, सुंदर गीत सादर किया है, सादर किया है सुजय जी, सुजय पोकळे पोकळे. ए मित्रांनो, हे कांदा असा कट करून घेतलेला आहे, टोमॅटो कट केलाय आणि तिकडे कोथिंबीर आहे, मिरची मिरची नाही कट केली का आपण, काय ह्यात टाकली?
मिरची नाही, मिरची यात नाही टाकली.
तर विषय असा केला आपण मिरचीचा डायरेक्ट ह्यामध्ये आपण मिरची नाही का, मग ह्यात काय काय लसूण आणि
मिरची नाही टाकली यात. लसूण, अद्रक, सम कोथिंबीर.
लसूण अद्रक आणि कोथिंबीरचा आपण हा असा बारीक कूट करून घेतोय. ठीक आहे, ठे- ठेचा टाईप. आणि आता हे सगळं मस्त आपण पातोड्याची भाजी बनवणार आहोत त्याची. तर बघूयात कशी होते मस्त भाजी. तुम्हाला काय माहिती आहे पातोड्याच्या भाजीबद्दल काही विशेष दोन शब्द?
हम्म
पातोड्याच्या भाजीबद्दल काही विशेष दोन शब्द?
विशेष काय
तुमच्याकडे काय असं विशेष बनवतात का पातोड्याची भाजी? म्हणजे त्यात काय वेगळे मसाले वगैरे टाकून असं काही, म्हणजे नागपूर साईडला?
पूर्ण मटणाची रेसिपी.
हो काय,
पाटोळ्याची भाजी वेगवेगळ्या प्रकारची बनवतात.
म्हणजे टेस्टच तशी येते म्हणायचं मटणाची.
पाटोळ्याची भाजी खूप वेगवेगळ्या प्रकारची बनवतात. कोणी पाटोळ्या उकळून भाजी बनवते.
हम्म. पण आता आपण पाटोळ्या कशा बनवणार?
पाटोळ्याचा बेसनाच्या
पण बेसनाचं म्हणजे आता परत बेसनाचं बनवायचं का ते तयार?
पहिले बेसनाचं बनवायचं कच्चं, मग आता कुणी त्याला उकळून घेते, कुणी डायरेक्ट रश्श्यात सोडते.
हां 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 हां.
वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळ्या आपापल्या पद्धतीने रेसिपी.
आणि आपण कसे करणार आहोत मग?
आपण काहीतरी वेगळं करणार आहोत आज, जगापेक्षा वेगळं
म्हणजे खतरनाक खाण्यासारखं होईल ना पण?
खाण्यासारखं.
हां मग ठीक आहे, काही विषय नाही. बघा आता मस्त इथं आता कट चाललेलं आहे, तुम्हाला दाखवतोच मग जगा वेगळं कसं होतंय ते. आणि राईस थोडासा लावायचा ना आपल्याला?
तुला पाहिजे असेल तर लावून घे.
हां मला थोडासा राईस. मित्रांनो आपल्याला स्वागत नाही आहे बघा, मस्त अशी मिठाई आणली होती, म्हणजे बरीच होती, आम्ही खाऊन घेतली आहे सगळी. पण असे छान गुलाबजामुन वगैरे होते, एक नंबर लागलेले ते गुलाबजामुन, बालुशाही पण होती, असं मस्तपैकी खाल्लेलं आहे आम्ही. तर
छोटंसं काम केलं तर तुम्ही त्याने ते करायला लावा, त्याने ते करायला लावा, त्याने ते करायला लावा करता.
नाही नाही त्याच्यामुळे नाही, मला असं म्हणायचं असतं की त्यांना पण हे झालं पाहिजे ना, कळलं पाहिजे ना.
आज
येऊ शकत.
तशात और क्या बना रहे हो? के पैर साफ क्यों एक मुर्गी लग रही थी. उद्या आनंद.
तुम्ही बेसनवडीमध्ये
सर्व टाकलं जे जे लागते ते.
अहो सांगा ना,
आज तो फिर दबा के खाएंगे.
सांगा लवकर सांगा पटापट. अयो
आज काहीतरी कुणाल भाऊ वेगळ्या प्रकारच्या बेसन
कुठं झालंय सुयोग भाऊ,
हम्म
काय म्हणताय? काय तुम्हाला काय गरज लागत होती माझी?
काही म्हणण्याचं जोगता राहिलंच नाही, काही म्हणण्याजोगता राहिलंच नाही.
सांगा म्हणा काहीतरी, म्हणा की काहीतरी.
तुला लसण निसासाठी एक व्यक्ती सोबत पाहिजे होता म्हणून तू लसण नाही निसला एवढा वेळ. तू काय केलं, त्या लसण तुला कांडून नाही दिला. ठीक आहे, आता मी भाजी करत असताना मला एकदम सोबत नाही लागणार का? तुम्ही बसून जाता, तुमच्या खोपड्यात जाऊन बसून जाता, मी इकडं एकटा हे करतो, मरमर करतो. काय अर्थ आहे?
भाई तुमच्यासोबत इथं मी ना तुमच्या खांद्याला खांदा लावून खांद्याला खांदा लावून आता मी उभा राहणार इथं दररोज.
भोगतात की नाही. उद्यापासून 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 स्वयंपाक करणं बंद.
है पोरी पोरी
बरोबर, असं जरा टी शर्टवर केलं चांगलं दिसतंय की ते आपल्या ब्लॉगर्सला पण ते सबस्क्रायबर्सला पण जरा पाहायला मजा येतं.
गरमी होतो मला टी शर्ट मध्ये.
ते ब्लॉग झाल्यावर काढून ठेवा ना तुम्ही परत.
काय अर्थ आहे?
हा
जे रिअलिटी आहे ते दाखव ना लोकांना.
रियालिटी अशीच आहे की मग रियालिटी काय आता काय उघडं उघडं दाखवता का मग?
काय फेक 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 दाखवण्यात काय अर्थ आहे मग?
पाटवड्या केलेल्या आहेत आणि त्यासोबत थोडंसं बेसन पोळीचा ट्राय केला I think. बेसन पोळीच केलं का पाटवड्या त्या
अरे पाटोळ्या ऍक्च्युली ते चि- चिटकत होतं ना आपला नॉन स्टिकी पॅन तुम्ही बेकार करून टाकला ना, घासू घासू त्याला. नॉन स्टिकी म्हणजे काय असते, ज्याला काही चिटकत नाही असा.
स्टिक.
तुम्ही त्या नॉन स्टिकीला घासणीला घासू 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 घ-
पण मला तर काय वाटत होतं, नाही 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 आपण जे बेसन पोळ्या केल्यात ना त्यासोबत खाल्ला असता चपात्या
नाही आता काय नॉन नॉन स्टिकी म्हणजे एकवीस, हा एकवीस का बावीस मार्च काय
चपात्या. मित्रांनो हे बघा, इथं मस्त पाटवाडी पाटवड्या पाटवाडी पाटवडी
माहिती आहे कारण की
तेवीस होतं वाटते.
बनली आहे.
वीस मार्चला तर मी महादेव करून आलो होतो पचमढीवरनं.
तर विषय असा झाला ऍक्च्युली, <clears throat> होय विषय काय झाला नेमका आपला, आपण पाटवडीच केलेली आहे ना,
हा काहीच नाही, मस्त बनली भाजी. पाटवडीच केली, फरक एवढाच झाला आपण काही वेगळ्या
पण ते थोडीशी वेगळ्या प्रकारची केली आहे,
आधार पॅटर्न मध्ये आधार पॅटर्न मध्ये गेलो फक्त
प्रकारची बनवली. आपण आपण नेहमी जो बनवतो
वेगळ्या पॅटर्नमध्ये झाली आहे.
आम्ही शेप शेप नाही दिला.
तो पॅटर्न चेंज केला.
ओके मित्रांनो, हे सगळं तयार झालेलं आहे असं. आणि भाईंचं असं म्हणणं आहे की आपण मॅटवरच बसलं पाहिजे. तर भाईंच्या म्हणण्यावरून आपण असं मस्त मॅटवर बसलेलो आहे इथं. ठीक आहे बाई,
निंबू नाही आणलं?
लिंबू संपला.
अरे आजच तर निंबू पाहिजे होता,
लिंबू संपला वय, उद्या गावाकडे तर आणतो लिंबू, पिशवी भरून आणतो डायरेक्ट
आण.
आजच तर निंबू पाहिजे होता.
मासपैकी.
आणि एअरटेल
काय नॉन. मित्रांनो, हा हा माणूस मला जेवण करून देत नाहीये, तुम्हाला सांगतोय. तो म्हणतो मी बनवलंय, मी देणार नाही जेवायला. काय म्हणणं आहे तुमचं? तुम्ही का देत नाही मला भाजी? हे का माझं ताट असंच ठेवलंय. आणि ओ कोणाला भाऊ, चार महिने झालं काय ह्या कुलकर्णीकडे काही पण
पंधरा वर्ष आधी खात होतो, बारा वर्ष आधी. मग काय, मग किती खाल्लं आम्ही.
बर. ओ अहो द्या की,
तुला गरज काय आहे?
अहो भूक लागली मला.
मोबाईल आहे की जवळ?
नाही नाही, आता ब्लॉग करायचं म्हणलं लागणारच ना.
जेव्हा ब्लॉग काढायचा नसतो तेव्हा मोबाईलच जवळ असतो.
त्याने नाही नाही कसली ऍक्टिंग करताय बाई. द्या की राव, भूक लागली राव कधीपासूनची.
मग
एखाद्या असा भुकेल्या माणसाला तुम्ही तळमळून देऊ नका, असं तळमळून देताय.
तुझ्यासाठी आम्ही रात्री वटाणे मुरू घालायचे, सकाळी उठून भाजी करायची.
हा
का बरं? कारण नागेशला साडेआठ वाजता ऑफिसला जायचं आहे.
हा,
हम्म सकाळी काय
आणि तो चपात्या
अहो पण मी भाजी फेकून दिलीच नाहीये, माझी भाजी मी खाल्लेली सगळी.
घ्या ना तुम्ही, घ्या तुम्हाला तुम्हाला
मला दे, मला दे, मला
आयला बघ मस्त इथं राडा चाललाय, मला हे खाऊन देण्यात राव माणसं. शिट यार, मला उद्या घरी जायचंय, तुम्ही मला असं करता मी येणार नाही परत घरून, तुम्हाला सांगतोय.
घे, असू दे, घे.
नको येऊ,
नको येऊ, नको येऊ.
गरजच नाही आहे, नको येऊ.
मित्रांनो बघा, हे असे करतात मित्र मला, मी नाही आता लागली मला लय.
पाटवड्याची भाजी.
साध्या सोप्या शब्दात नको.
पाटवड्या पाटवड्या मस्त पाटवड्या झालेल्या आहेत आपल्या व्यवस्थितपणे. ठीक आहे, हे थोडं साईडला ठेवा. चपाती असं कसं केलं चपाती? तर मित्रांनो असे पाटवडी आणि चपाती आहे.
त्याच्या चपात्या चांगल्या म्हणून तुझी मेस चालत नाहीये आणि हे त्याला कळत नाहीये.
कॉम्बो. वा, भाजी एक नंबर आहे. पण चपात्या थोडासा नेक्स्ट टाइम चांगला आणू आपण. वैष्णव करत जावं लागणार आहे आपल्याला, तिकडं चांगलाच भेटतं. तिथून बेस्ट भाकरी आणली तरी पण होऊन जाते.
पैसेही तिकडे पैसेही उरतात आणि टेस्टी.
हम्म सहा रुपयालाच आहे, इथं दहा रुपयाला जेवण असले खावं लागतं.
मग इथे दहा रुपयाला आणून ती क्वालिटी आणली.
एक नंबर, एक नंबर भाजी झालेली आहे. पोकळे आपला सुयोग पोकळे भाऊंनी केलेली आहे आणि छान लागते. आणि मस्त मसाले वगैरे टाकून पाटवडीची भाजी केलेली आहे. यातले भाजीचं नावच वेगळं आहे, तुम्ही नाव सांगा की काय?
खिमा पाठवले नसता.
खिमा.
हा, नवीन नामकरण.
बरोबर, खिमासारखं दिसतंय पण हे खिमा, व्हेज खिमा पाटवडी रस्ता काय ना भारी.
हा बस.
तर मित्रांनो हा ऑर्डर पण मिळते आपल्याकडं.
खानावळ,
ऑर्डर पाहिजे असेल तर
अन्नपूर्णा खानावळ.
अन्नपूर्णा खानावळला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, कमेंटमध्ये सांगू शकता, तुम्हाला ऑर्डर पोहोच केली जाईल. व्हेज खिमा पाटवडी भाजी. ठीक आहे. आणि बाकी बाकी हा विषय होता आजचा सगळा असा. चॅनल आवडला तुम्हाला, व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.
या कधी जेवणाला
सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
बाकी
आणि कधी या आमच्यासोबत जेवणाला. आम्ही ओपन ऑफर ठेवलेलं आहे सगळ्यांकरता. कमेंट करा ज्यांना आमच्या
कमेंट करून सांगा, आम्ही जेव्हा येतोय त्यानंतर प्लॅन केला जाईल, काय प्रॉब्लेम नाही.
ज्यांना ज्यांना कोणालाही आमच्यासोबत जेवण करायचं आहे कमेंट करा.
हां
घरगुती जेवण आपलं करू आणि तुम्ही मित्रच आहात आपले, बरोबर आहे नाही?
काही प्रॉब्लेम नाही, बरोबर ना.
हा चला कमेंट करा फटाफट आणि
हॅपी धन्यवाद.
आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
आधी आधी सांगा, अच्छा सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि जेवणाला या. You are always welcome.
Yes yes. चलो मग भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. आणि सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, तसेच गोकुळाष्टमीच्या सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
इकडे बघून इकडे बघून
सॉरी, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या तसेच गोकुळाष्टमीच्या म्हणजे जन्मोत्सवाच्या काय काय
हार्दिक हार्दिक
Shri
जन्माष्टमीच्या सॉरी
शुभेच्छा.
Shrikrishna Janmashtami Janmashtami.
जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank
ये.
शुभेच्छुक चंटू मंटू फंटू बंटू संटू असा आहे हा.
तालुका अलीकडे, जिल्हा पलीकडे. फोन नंबर जसा फिरवाल तसा.
हम्म. तर असं सगळं होतं. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.